ભાઈ બોલ મેશે મેશે એ મોબાઈલ લે સાહેબ તું પડે ગયો આયા દાલાટ

ગાડી દ્ર ગાડી ગાડી દ્રાવ એ બાજુ a media styled media stand medias and media style

سائڈ لا سر تيرا ما متا ملا سائڈ لا سائڈ لا বাজুলে বাজুলে বাজলে টাইম ততলা

फॉर्मॅलिटी आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे आणि काळून त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारले नवीन सरकार कधी स्थापन होणार नवीन सरकार कधी स्थापन होणार येत्या काही दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल त्यापूर्वी मी अपने हिंदी मध्य संगत मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय ने आज अपना राजीनामा राज्यपाल महोदय को सुपुर्द किया है और राज्यपाल महोदय ने उनको आ, टेकर मुख्यमंत्री के हिसाब से कार्यभार संभालने के लिए बोला है तो उन्होंने आज से वो कार्यभार संभाला है सरकार सरकार लवकरच स्थापन होईल या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बी जे पीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठीत जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं नरेंद्र मोदींची व्हाव्याची तुमची इच्छा आहे का एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शहा साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील मुख्यमंत्री दिल्लीला नागपूरमध्ये दे, मुख्यमंत्र्यांची नावाची जी होती काढण्यात आली आणि बातमी पुन्हा ती लावण्यात आली एक गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं ही कायदेशीर तरतूद असते कारण आपल्या सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर राजीनामा द्यायला लागतो आणि त्याच्यानंतर कार्यवाही काळजी वाहून मुख्यमंत्री म्हणून त्यांना आदरणीय राज्यपाल महोदयांनी नेमणूक दिलेली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत का दिल्लीला जाणार आहेत का बैठक होणार आहेत वेळेला त्यांना बोलवलं जाईल त्याला तिघही जण दिल्लीला जातील आणि समजा निरीक्षक इथं पाठवण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतला तर ते निरीक्षक इथे येतील ही शेवटी पक्षाची अंतर्गत बाब असते याच्यावर मी कुठलेही कॉमेंट करू शकणार नाही फक्त एकच गोष्ट आहे की तीनही नेत्यांनी हे सर्व वरिष्ठ नेत्यांवर सोपवलेलं आहे तिघांचंही एकमत आहे आम्ही सर्व एकत्र आहोत आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने आणि प्रगतीच्या दृष्टीने हे सरकार काम करत मुख्यमंत्री शिंदे नाराजी नाही आहे बिलकुल नाराजी नाही आहे त्यांनी पक्ष सुद्धा सांगितलेलं आहे की जो काही निर्णय आपण घ्याल तो मला मान्य असेल हे त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये वरिष्ठ नेत्यांना कळवले हे बघा आदरणीय शिंदे साहेबांनी वरिष्ठ नेत्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मला मान्य राहील થેન્ક યુ થેન્ક યુ શોલી